मित्रांनो, मी खूप वर्षांपासून लीडरशिप कोचिंग आणि लीडरशिप ट्रेनिंग कॉर्पोरेट्सना, लोकांना शिकवतोय, केस स्टडीच्या माध्यमातनं किंवा रिअल लाईफ सिनारिओजच्या माध्यमातनं. काही दिवसापूर्वी माझी मुलाखत एका खूप सुंदर पुस्तकाबरोबर झाली, जे मला माझे मित्र अभिजित भामरे ह्यांनी गिफ्ट दिलं. त्याचं नाव आहे श्रीमान योगी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर हे पुस्तक आहे. मला ते पुस्तक वाचताना, त्याचा दर पान वाचताना मला गहिवरून येतं की लहानपणापासनं जिजामातेनी महाराजांना घडवलं कसं आणि 400 वर्षापूर्वी या ग्रेट माणसानी सगळं मावळ्यांपासनं मराठा सैन्य बनवलं कसं आणि वेगळे वेगळे प्रसंग आहेत. अफजल खानाचा वध असो किंवा पन्हाळा गडापासनं कसे निघाले बाहेर किंवा त्यांचे वेगळे सरदार जसे बाजीराव प्रभू देशपांडे, ज्यांनी महाराजांच्या सेफ्टीसाठी स्वतःच्या आयुष्याचा त्याग दिला, बलिदान दिलं. खूप लीडरशिप लेसन्स आहेत. आणि तेव्हा काही गुगल मॅप्स किंवा आपले पिन पाठव, लोकेशन पाठव असं काही नव्हतं. रस्ते नव्हते. घोड्यावर पायी पायी ही लोकं किलोमीटर अँड किलोमीटर लांब लांब कुठे कुठे जात होती हिंदवी स्वराज्यासाठी. खूप प्रचंड लीडरशिप लेसन्स आहेत आणि मला वाटतं हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं, सगळ्यांनी ह्याच्यातनं प्रेरणा घ्यावी आणि खूप काय काय शिकण्यासारखं आहे. प्रत्येक पानातनं काही ना काहीतरी शिकण्यासारखं आहे. महाराजांच्या कॅरेक्टरमधनं त्यांच्या व्हॅलर, त्यांचा सॅक्रिफाईस, त्यांचं बलिदान, त्यांचं करेज, म्हणजे जेवढे शब्द बोलू तेवढे कमी पडतील. सो नक्की हे पुस्तक विकत घ्या. ज्यांना मराठी कळत नाही ते पुस्तक जे रणजित देसाईंनी लिहिलेलं आहे मराठीत, त्याचं इंग्लिशमध्ये पण ट्रान्सलेशन आहे जे विक्रांत पंडितनी केलेलं आहे, ते पुस्तक पण तुम्ही घेऊ शकता. सो नक्की हे पुस्तक प्लीज वाचावं सगळ्यांनी आणि आपल्या फॅमिलीला पण सांगावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय भवानी.